नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. वांगणी ग्रामपंचायतीतर्फे गणेशोत्सव निमित्ताने गणरायांच्या विसर्जनाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. अंबरनाथ तालुक्यातील वांगणी ग्रामपंचायतीतर्फे गणेशोत्सवाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. गेल्या दोन वर्षापासून कोरोना महामारीच्या काळात नागरिकांना गणेशोत्सव साजरा करता आला नाही. यंदा दोन वर्षानंतर सर्वत्र गणरायाचे आगमन झाले आहे. वांगणी ग्रामपंचायततर्फे व कुडगाव पोलीस स्टेशनच्या सहकार्याने गणेश भक्तांसाठी गणेश विसर्जनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. वांगणी ग्रामपंचायततर्फे गणेश भक्तांना सूचना देण्यात आल्या आहेत की नदीच्या खोल पाण्यात कुणीही जाऊ नये, नदीपात्रात निर्माल्य टाकू नये, निर <clears throat> निर्माल्याचे कलशातच टाकावे. ग्रामपंचायत वांगणी प्रशासन व कुडगाव बदलापूर पोलीस ठाण्याच्या नियमांचे सूचनांचे पालन सर्व गणेश भक्तांनी व नागरि नागरिकांनी करावे असे आवाहन करण्यात आले आहे. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
वांगणी ग्रामपंचायतीने गणपती विसर्जनाची एक उत्तम व्यवस्था केलेली आहे. इथे कुठल्याही नागरिकांना कुठल्याही व्यक्तीचे कुठेही तकलीफ होत नाही आणि एकदम शिस्तबद्ध पद्धतीने विसर्जन चालू आहे आणि क केल्या जात आहे.
ओके, धन्यवाद साहेब.